पुण्याच्या गुन्हेगारी विश्वातली मोठी टोळी युद्धाची शक्यता पुणे पोलिसांनी उधळलेली आहे. माजी नगरसेवक vanraj andekar याच्या निर्घृण हत्येला वर्ष पूर्ण होताच विरोधी टोळीनं बदला घेण्यासाठी तयारी केली होती. vanraj andekarच्या हत्येतील मुख्य आरोपी सोमनाथ गायकवाडच्या मुलावर katraj भागामध्ये रविवारी मध्यरात्री हल्ला करण्याचा कट आखण्यात आला होता. या कटात एकाला ताब्यात घेण्यात आल्यानं कट उधळला गेला. या प्रकरणी समर्थ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आलाय. पुण्यातील कुख्यात bandu andekar somnath gaikwad टोळीचं गेल्या काही वर्षांपासून वैर आहे. 2023 मध्ये आंदेकर टोळीकडून shubham dahibhate आणि nikhil akhadeवर हल्ला करण्यात आला. त्यामध्ये निखिलचा मृत्यू झाला. त्याचा बदला घेण्यासाठी गायकवाड टोळीकडून बंडू आंदेकरचा मुलगा वनराजची 1 सप्टेंबर 2024 ला हत्या करण्यात आली. पुण्याच्या doketalim भागात वनराज आंदेकरची गोळ्या झाडून कोयत्यानं वार करून हत्या करण्यात आली. आंदेकर हत्येला एक वर्ष होताच पुन्हा गेम होणार अशी पुणे गुन्हेगारी वर्तुळात हवा निर्माण झाली. पोलिसांनी आधीच कारवाई करत मोठ्या टोळी युद्धाचा आणि बदला घेण्याचा हा कट उधळून लावलाय. मंदार गोंजारी आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक अपडेट देतील. मंदार, हा बदला घेण्याचा डाव कसा आखला गेला होता, पोलिसांना कशी कुणकुण लागली आणि कसा उधळला गेला डाव?
vanraj andekar यांच्या हत्येचा मुख्य आरोपी आहे somnath gaikwad, जो तुरुंगामध्ये आहे. मात्र या हत्येचा बदला घेण्यासाठी vanraj andekar यांच्या बाजूकडून त्यांचे जे नातेवाईक आहेत त्या टोळीकडून सोमनाथ गायकवाडच्या मुलावरती पुण्यातील katraj भागात हल्ला करण्याचा प्रयत्न होणार होता. त्यासाठी कट आखण्यात आला होता. रविवारी मध्यरात्री त्यासाठी एक जण सोमनाथ गायकवाडच्या मुलावरती वॉच ठेवून होता, लक्ष ठेवून होता. मात्र pune police देखील या सगळ्यावरती लक्ष ठेवून होते आणि पुणे पोलिसांनी katraj भागामध्ये वॉच ठेवणाऱ्या एकाला ताब्यात घेतलं आणि हा सगळा प्रकार उघडकीस आला. त्यामुळं पुण्यात टोळी युद्धाचा भडका उडण्याची भीती तुर्तास तरी टळलेली आहे. प्रज्ञा.
मंदार, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. एकीकडे देश गणेशोत्सव साजरा करतोय, मात्र दुसरीकडे गडचिरोलीतील